लाईफमध्ये येत राहतात, ते काय सगळ्यांच्या बाबतीत आहेत आणि अम, त्याशिवाय मजा पण नाही ना, ते सगळं फ्लॅट होऊन जाईल.
येस.
ट्रकवरती बिगारी काम करायचो, रेती भरायची वगैरे, जवळपास तीन चार वर्ष मी ते. आणि ही ज्या कम्युनिटीतल्या पोराची गोष्ट आहे, त्या त्या त्याच्या त्या कम्युनिटीमध्ये अशा प्रकारची नावं असतात.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. सजना हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि या निमित्ताने माझ्यासोबत आहे ज्यांनी आपली महाराष्ट्राची संस्कृती म्हणा, माती म्हणा, ही जगभरात नेली आहे आणि या चित्रपटाचे सर्वे सर्वा असे शशिकांत धोत्रे सर माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मी मजेत आहे आणि फार उत्सुक आहे सजना कधी रिलीज होतोय याच्यासाठी. म्हणजे कधी रिलीज होतोय मला माहिती आहे, पण कधी एकदा रिलीज होतोय आणि लोकांच्या प्रतिक्रियांसाठी.
येस. हो, पण तेच विचारेल की आता सध्या नर्वसनेस आहे, एक्साइटमेंट आहे, कारण प्रेक्षकां तुम्ही पाहिलाय, तुम्ही बनवलाय, पण आता प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया काय येतील?
हम्म. हा, त्याच्यासाठी उत्सुक आहे, त्यासाठीच एक्सायटेड आहे, नर्वस नाही. मग आता म्हणून म्हणलं की त्याची वाट बघतोय त्या दिवसाची. <laughs>
येस. पण सर आताच आम्ही तुमच्या स्टुडिओला गेलो, तुमच्या पेंटिंग्स अप्रतिम आहे, किती कौतुक करू तितकं कमीच आहे. म्हणजे ते साड्या साड्यांचे चित्र होते आणि त्या घड्या आणि हे सगळं बघताना असं वाटत होतं की ते रिअलिस्टिक आहे. म्हणजे आपण बोलतो ना की एकदम रिअल वाटतात, अजिबात असं कुठे वाटत नाही.
हम्म.
हेच विचारेल सर की ही सुरुवात असते ना, ती कुठून झाली आणि कशा पद्धतीने झाली, ते आम्हाला थोडक्यात तो एकंदरीत प्रवास जाणून घ्यायचा आहे.
सुरुवात प्रोफेशनली की म्हणजे प्रोफेशनली एक वीस एक वर्ष झाली आणि चित्रांची सुरुवात तसं खूप मी सात आठ वर्षाचा होतो तेव्हापासून आहे.
येस, पण ते एक असतं ना की एक ट्रिगर पॉइंट येतो आणि जेव्हा आपण विचार करतो की इथूनच आपण सुरुवात करावी, सो त्याच्या आधी खूप असे असं बोलू शकतो खूप अप्स अँड डाऊन्स येतात किंवा या क्षेत्रात येताना एक असतंच की स- प्रत्येकाचं असतं की आज मिळेल उद्या नाही मिळणार, कसं सगळं चालेल.
हम्म.
तर तो एक प्रवास कसा होता तुमचा?
हम्म. हा, नाही, सुरुवातच मुळात मी फार काही विचार करून सुरुवात केलेली नाही. जसे लहान मुलांना चित्र काढायला आवडतात सगळ्यात, तसंच मलाही आवडायचं. ते पुढं तसं सातत्यानं सुरू राहिलं, तो एक भाग आहे. अप्स अँड डाऊन पण तुम्ही म्हणाल तर तसे खूपच आले आणि पण चित चित्रकलेच्या प्रोफेशनल करिअरमध्ये नाही आले. म्हणजे जेव्हापासनं चित्र प्रोफेशनली चित्र काढतोय, त्याची प्रदर्शनं भरवतोय किंवा चित्रकार म्हणून काम करतोय, तर त्याच्यानंतर ह्या क्षेत्रात मला कधी अप्स अँड डाऊन्स आले नाहीत, म्हणजे प्रामाणिकपणे सांगतोय. आणि दुसरं, लाईफमध्ये येत राहतात, ते काय सगळ्यांच्या बाबतीत आहेत आणि त्याशिवाय मजा पण नाही ना, ते सगळं फ्लॅट होऊन जाईल, आहे की नाही.
येस,
<laughs> सो हां, सो सिम्पल थोडक्यात तसं गणित आहे माझं.
ते तर आहेच. हो, पण गावाकडची ओढ पहिल्यापासूनच?
सुरुवाताचे अ, कसं सांगू म्हणजे ह्याला म्हणजे वर्णन नाही माझ्या, कारण लाईफ असतेच किती माणसाची आणि त्याच्यातला जर मी सगळ्यात जास्त माझं बालपण, तरुणपण आणि सगळे चांगले वाईट अनुभव ज्या जिथं ज्या मातीत मी घेतलेत त्याची ओढ असणं खूप म्हणजे माणसाला खूप साहजिक आहे. अं, मला वाटतं ती शेवटपर्यंत राहील. आणि आता काय झालंय की अं, आजकाल दोन्ही आहे, गाव सोडून शहराकडे जायचं पण प्रमाण तेवढंच आहे आणि शहराला कंटाळून काही लोक गावाकडे जातात त्याचंही प्रमाण आहे.
येस. हो.
पण अं, शहर आणि गाव काय शत्रू वगैरे अशातला प्रकार नाही. मात्र प्रत्येकाच्या जीवन जगण्याची एक पद्धत असते किंवा प्रत्येकाला कशाची भूक आहे, कोणाला कशाची भूक आहे. बरं, माझे फील्ड पण असे आहे की मी गावाकडे राहून करू शकतो, म्हणजे त्यामुळं मला काही अगदी चोवीस तास बारा महिने कुठल्या शहरात राहावं अशी वेळ नाही.
हो.
तर सुदैवानं म्हणा किंवा काही मला त्या वातावरणात राहायला मिळते, तिथं काम करायला मिळते, जिथं सगळ्या आठवणी आहेत सगळ्या त्याच त्याच लोकांच्या सहवासात मला आत्ताही राहायला मिळते. त्या बाबतीत जरा मी लकी आहे.
येस. पण या क्षेत्रात येताना घरच्यांचा कसा सपोर्ट होता तुम्हाला एकंदरीत?
चित्रकलेच्या का सिनेमाच्या?
चित्रकला, मग चित्रकलेच्या नंतर एक सिनेमाचं स्वप्न पाहिलं असेल ना की आणि त्यात आला असेल, की आधीपासून होतं की सिनेमा करायचा आहे?
हां, सिनेमा करायचा हे तर आधीपासून होतं आणि चित्रकला क्षेत्राच्या सपोर्ट बाबतीत मीच घरात मोठा होतो सगळ्या भावंडांपैकी. त्यामुळं मला काही म्हणजे मला त्यांचा सपोर्ट व्हायचं होतं.
येस.
माझा सपोर्ट त्यांनी होणं कठीण होतं कारण माझ्यापेक्षा सगळे लहान होते.
येस.
तर चित्रांमुळेच मी त्यांचा त्यांना त्यांना सपोर्ट करू शकलो किंवा उलट मी त्यांना त्या काळात आधार देऊ शकलो. <clears throat> हे माझं भाग्य खरं की आपल्या आईबापासाठी, भावंडांसाठी काहीतरी करायला मिळणं.
येस.
आणि आज सगळे जे ते ज्याच्या त्याच्या जागी सगळे सगळे चांगले काम करतात. मात्र चित्रांच्या बाबतीत आत्ताच नाही, थोडं मागं जरी गेलो ना तरी पण मला चित्र काढल्यापासून कधी अडवलं नाही माझ्या आईवडिलांनी. हे पण मी मला वाटतं की जवळ खूप ठिकाणी बोललोय आणि मुद्दाम मी बोलतोय ते वारंवार, कारण ती खूप गंभीर गोष्ट आहे की आज जे आपण बघत बघतो आर्टिस्टिक मुलं असतात, बऱ्याच मुलांना आवड असते पण त्यांचे पालक त्यांना करू देत नाहीत आणि त्यांना तिथंच ते थांबवतात आणि मग पुढे जाऊन ते काय काय होतात कसं त्याच्याबद्दल पण आजकाल माहिती आहे.
हो. येस. हो. हो.
मी बोलतोय हे पण पोचत असेल खूप लोकांना, पण तसं माझ्या बाबतीत झालं नाही, मला कधी अडवलं नाही माझ्या आईवडिलांनी.
येस. येस. पण ते सातत्य असणं पण महत्वाचं असतं ना.
सातत्य, कलेत सातत्याला दुसरा काहीच नाही, दुसरं किंवा त्याला मार्गच नाही काही.
तोडच नाही दुसरा. हो, पण सर तेच म्हणेल की आर्टिस्ट ते एक फिल्म मेकर, ती जर्नी कशी होती, काय अनुभव आलेत वेगवेगळे तुम्हाला आणि या जर्नीची सुरुवात कशी झाली?
हां. हम्म. सिनेमा मला आधीपासून बनवायचा होता आणि त्याच्यामुळं तसा प्रयत्नशील होतो मी. मात्र मागच्या काही वर्षात म्हणजे मला वाटतं दोन हजार सतरा अठराच्या नंतर मला जरा खूप जास्त असं वाटायला लागलं की आता आपण करूया सिनेमा, बाकी सगळ्या गोष्टी आता आहेत तर आता ती इच्छा स्वप्न पूर्ण करावा.
येस.
आणि सुरुवात केली. मी काय फार विचार केला नाही की काय अडचणी येतील, कसं होईल, मला माहिती आहे, मला माहित नाही, मला काय अनुभव नाही, अशा सगळ्या गोष्टींचा फायदा होईल का नुकसान होईल, ह्याचा काही विचार न करता मी स्टोरी लिहिली, माझ्या काही सहकारी मित्रांना एकत्र केलं आणि तो
येस. <chuckles> ते आज प्रेक्षकांसमोर येणार आहे.
येणार आहे. हा.
हो, पण सर एवढं सगळं आपण करत असतो ना, तेव्हा खूप असं होतं की खूप विघ्न येतात किंवा नवीन एक्सपेरिमेंट आपण करतो.
हम्म.
या चित्रपटासंदर्भात असा कोणता एखादा सीन असेल किंवा असा कोणता एक्सपेरिमेंट असेल जो तुम्ही केलाय आणि आता तुम्हाला तो प्रेक्षकांमध्ये बसून तो एन्जॉय करायचा आहे आणि तेव्हा प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया त्यांच्याकडनं जाणून घ्यायच्यात.
सिनेमा दोन तास वीस मिनिटाचा आहे आणि त्यातली दोन मिनिटं, दोन तीन मिनिटं मी एक वेगळा प्रयोग केलाय. त्या प्रयोगाची मला उत्सुकता आहे की त्या
येस, पण काय प्रयोग आहे तो थोडक्यात तरी आमच्या प्रेक्षकांना.
सिनेमा ते खूप खूप असं एक ही लव्ह स्टोरी आहे आणि त्या नायक नायिकेच्या वाट्याला एक खूप दुःखद त्यांच्या घटना घडते, त्यांच्या त्या जगण्यातनं प्रचंड अपमानित होऊन तो प्रियकर तिच्या घरून जातो आणि त्यावेळेस एक ते एक गाणं आहे आणि त्या गाण्यातली ती जी ट्रीटमेंट आहे ती फार वेगळी आहे, जी जी माझ्या माहितीनुसार तरी भारतीय सिनेमाच्या इतिहास पहिल्यांदा झालेली आहे, केलेली आहे. आणि त्या दोन तीन मिनिटामध्ये अख्ख्या पूर्ण सिनेमाचा जो गाभा आहे मूळ तो सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मला मला किंवा ज्यांनी ज्यांनी फिल्म बघितली त्या सगळ्यांना असं वाटतं की तो ते पोहोचवण्यात बऱ्यापैकी यश आलंय. तर मी तो प्रयोग लोकांना किती आवडतो, म्हणजे ते दोन तास अठरा मिनिटं तर त्यांच्यासाठीच आहेत सगळे, आणि ते त्यांना जशी कळतील, त्यांना जसं रुजेल, जशी जशा प्रकारे सिनेमा बघायची सवय आहे, सगळं तशाच प्रकारे ते केलेलं आहे.
येस.
उलट त्याला खूप छान सजवलंय रंगांच्या दृष्टिकोनातनं.
वाह!
आणि अजून
हो, कारण कलर करेक्शन खूप छान वाटते.
हम्म हम्म
म्हणजे आपण बघताना ते कलर्स हवे हवेसे वाटतात डोळ्यांनाही, किंवा आपण असं बघतच राहावं किंवा काय आणखी काय नवीन काय येईल अशी उत्सुकता एक लागून राहते.
हम्म हम्म हम्म
म्हणजे आम्ही टीजर पाहिले, सॉन्ग्स पाहिले, त्यातून वाटतंच हे सगळं.
<laughs> साहजिकच सिनेमात नक्कीच तशा गोष्टी आहेत ज्या ज्याची उत्सुकता तुम्हाला आहे आणि अचूक त्याच गोष्टी सिनेमात आहेत असं मला वाटतंय. व्हिज्युअल लेवलला, म्युझिकल लेवलला, गोष्ट म्हणून अ, तर मी स्वतः पण अ, फार उत्सुक आहे. त्या म्हणजे सुरुवातच तिथनं केली उत्सुक शब्दापासून मी, की अ, काय प्रतिक्रिया असतील आणि लोक कसे रिॲक्ट करणार आहेत ह्या गोष्टीला घेऊन.
येस.
कारण ही गोष्ट जेवढी रोमॅन्टिक आहे अ, तेवढीच सोशल पण आहे. अ, जेवढी खूप सुख देणारी आहे, डो म्हणजे डोळ्यांना तुम्हाला सुख देणारी आहे, म्युझिकली तेवढंच मंत्रमुग्ध करणारी आहे.
हो. हो.
अ, खूप आनंदी, तुम्हाला खूप खूप खुश करतील असे खूप प्रसंग आहेत. अ, तसंच त्या सिनेमामध्ये तुम्हाला अत्यंत हृदयाला स्पर्श करतील असेही काही भावूक अ, क्षण सुद्धा त्या त्यांच्या त्या प्रेमकथेत गुंफले गेलेले आहेत.
क्षण आहे.
तर मी उत्सुक आहे ह्या सगळ्या भावभावनांचा खेळ एका वेगळ्या एवढ्या कलरफुल पद्धतीनं लोकांसमोर येतोय, तर तो त्यांच्या रिॲक्शन त्याला घेऊन कशा असणार आहेत.
अगदीच. येस. पण सर, एक आत्मविश्वास असतो ना की आपण ही गोष्ट आता करतोय, तो आत्मविश्वास किंवा ती ऊर्जा नेमकी आली कुठून किंवा कोणाकडनं आली असं म्हणेल मी.
अम, कोणाकडनं आली अ, हे मी सांगू शकत नाही, कारण मला खरंच माहित नाही. पण अ, आत्मविश्वास माझ्यात प्रचंड आहे हे मात्र मी खात्रीनं सांगतो, आणि तो खूप आधीपासून आहे. म्हणजे मी <laughs> ट्रकवरती बिगारी काम करायचो, रेती भरायची वगैरे, जवळपास तीन चार वर्ष मी ते केलं दहावीच्या नंतर. तर त्यावेळेस पण मी माझ्या मित्रांना म्हणायचो, माझ्याकडे एक दिवस बी एम डब्ल्यू असणार आहे. सो <laughs> तो आधीपासूनच हा स्वभाव आहे माझा, काहीतरी काहीतरी मोठं बोलायचं किंवा काहीतरी काहीतरी मोठं ओझं घेऊ, किंवा नॉर्मल सगळे करतात तसं काही नाही, काहीतरी जरा वेडवाकडंच आहे असं म्हणलं चालेल, असं काहीतरी विचार करायची आधीपासून सवय आहे. आणि त्या बाबतीत कॉन्फिडन्स असतो परत वरून तेवढाच.
येस.
आता ते कुठून आलं हे नाही सांगू शकत, मात्र आहे कॉन्फिडन्स. म्हणलं ना की मी गोष्ट लिहिली आणि आता सिनेमा बनवायचा, ही गोष्ट आवडली, आता सिनेमा बनवायचं ठरवलं आणि उतरलो, काही अनुभव नसताना.
वा.
आणि अं, हा त्या अनुभव नसताना केल्यामुळं त्या जर्नीला जरा वेळ लागला किंवा बजेट वाढलं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या.
येस.
मला त्याचं काहीच देणं घेणं नाही. अं, माझी इच्छा, माझं स्वप्न मी पूर्ण केलंय, ह्याच्यात मला जास्त आनंद आहे आता.
येस. पण जसं आता तुम्ही म्हणालात की बजेट वाढलं आणि तुम्ही असंच एक मुलाखत ऐकलेली ज्यात तुम्ही म्हणालात या चित्रपटाचा जर निर्माता असता एक तर तो रडला असता नाही तर पळून गेला असता, असं तुम्ही म्हणालात.
हम्म, हा,
तर कसं ते गणित जुळलं एकंदरीत?
कारण काहीच जुळलं नसतं आमचं. म्हणजे एकतर ही प्रक्रिया आणि ह्या व्हिज्युअल्सला किंवा त्याच्या त्या परफेक्शनला marathi फिल्म्समध्ये किती महत्त्व दिलं जाते मला माहित नाही. आणि हे सगळं चाललं होतं प्रचंड अट्टहास, म्हणजे त्या आम्ही त्याच्या प्री जे सिनेमा शूट करायच्या अगोदरची त्याची जी पूर्वतयारी असते अं, त्याच्यासाठीच आम्ही किती दीड दोन वर्ष खर्च केले.
हां. बापरे.
सहा सहा एक महिने तर आम्ही महत्वाचे एच ओ डीज माझ्या स्टुडिओच्या तिथे एक छोटं थिएटर आहे, तर तिथं आम्ही सहा महिन्यापेक्षा जास्त वेळ आम्ही तिथं मिळून काम करायचो, आठ दहा जण. सहा महिन्यांनी जास्तच ॲक्च्युली, मला वाटतं वर्षाच्या आसपास वेळ होता तो, नऊ महिन्यापेक्षा जास्त. तर त्याच्यात प्रत्येक फ्रेमवर, प्रत्येक शॉटवर आम्ही विचार करायचो, ठरवायचो की हा शॉट कसा असावा, असा असावा, त्याचे कलर्स कसे असावे, त्यात कसं कॉम्पोजिशन असावं, या एवढ्या बारीक सारीक गोष्टींचा विचार आम्ही आधीच करून ठेवलेला होता. म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा आम्ही एवढा वेळ, एवढ्या सगळ्या टीमला घेऊन काम करणं म्हणजे सगळं, मी काय म्हणू की हा सिनेमा सुरू व्हायच्या आधीच आम्ही एका छोट्या marathi फिल्मचं बजेट आम्ही प्रीलाच खर्च केलेला होता, इतकं ते.
बाप.
पण मला त्याच्यात मजा येत होती की खर मी खरं सांगतो मला की सिनेमा फिल्म मेकिंगमध्ये जर मला काय आवडलं विचारला विचारलं ना तुम्ही, तर मी सांगेल की मला सिनेमाची प्री प्रोसेस फार आवडली आणि पोस्टमध्ये कलर ग्रेडिंग ही प्रोसेस फार आवडली. सो नक्कीच हे एवढं सगळं वेडपणा करण्यासाठी कुठलाही प्रोड्युसर तयार झाला नसता.
येस.
तो फार डिटेलमध्ये जात नाही, मात्र तसं होत नाही आपल्याकडे काम, त्यामुळं साहजिकच त्याची चूक नाही, पण ह्या प्रोसेसला ऍक्सेप्ट केलंच नसतं त्यांना.
हो. येस. पण
आणि दोन महिने शूट करू दिली नसती, म्हणजे दोन महिने शूट करण्यासारखं काय म्हणले असते ते, आणि मी तो पंचवीस दिवसात शूट करून देतो असंही झालं असतं.
हो.
सो हे सगळ्या गोष्टी जुळल्या नसत्या आणि मला तो इंटरफिअर तर बिलकुल आवडला नसता. मी स्वतःच म्हणजे जरी प्रोड्युसर घेतला असता तरी ते आमचं काही जुळलं असतं असं वाटत नाही. दोन चार दिवसात नमस्कार केला असता, तुम्ही जा माझ्या मी बघतो, तेच झालं असतं, त्यापेक्षा स्वतःच केली.
येस. पण सर, दिग्दर्शन करताना, लेखन करताना पहिले तर विचारेल की ही कथा सुचली कुठे आणि ती सजना हे जे नाव आहे त्यामागची कथा खरं तर असेल काहीतरी, ती ऐकायची आम्हाला.
आणि ही ज्या कम्युनिटीतल्या पोराची गोष्ट आहे, त्या त्याच्या त्या कम्युनिटीमध्ये अशा प्रकारची नावं असतात, म्हणजे पिक्चरची, हिरोची, साजन, मिथुन, धर्मेंदर, जितेंदर, किंवा वस्तूची पण नावे ठेव ठेवू शकतात ते काही, म्हणजे वस्तूंची पण नावं ठेवतात.
हो. येस. हो हो.
तर त्याचं नाव त्या सिनेमामध्ये साजन आहे.
ओके.
हा, त्यामुळं ते त्याला सगळे साजन साजन नाव आहे, पण त्याला सगळे मित्र वगैरे सजना म्हणतात.
अच्छा.
सो असं त्याचं नाव, त्या सिनेमाचं नाव सजना पडलं ठेवलंय मी.
ओके. आणि चित्रपटाच्या कथेबद्दल काय सांगाल, ती कशी सुचली खरे तर?
अं, सुचली नाही खरं, कारण अं, ती माझ्या आजूबाजूची गोष्ट आहे. मी तेच ब ते बघितलेलं आहे, ते जग त्यातल्या बऱ्याचशा घटना माझ्या स्वतःच्याच जगण्यातनं आलेल्या आहेत. अं, कुठल्या त्या मी आत्ता नाही सांगू शकत, मात्र त्यासाठी फार विचार करायला लागला नाही.
येस.
जगण्यातनं माझ्या आजूबाजूला घडलेल्याच आणि घटनांमधनं सजना हा सिनेमा तयार झाला.
येस. पण तुम्ही जसं मगाशी म्हणालात की मी बिगारीचं काम केलं आणि त्यानंतर एक आर्टिस्ट आणि आता एक फिल्म मेकर, हे जे आहेत ना, जी प्रगती होते ती आता स्वतःला बघताना स्वतःवर किती प्राऊड वाटतंय?
हम्म हम्म अ, तुम्हाला खोटं वाटेल पण मला असं कधी वाटलं नाही आजपर्यंत की मी काही फार ग्रेट काम बिम केले. कारण अं, खूप साधं सरळ मला जे वाटते, जे आवडते ते करत आणि त्या इच्छा स्वप्न पूर्ण करत इथपर्यंत आलोय. ह्याचा अर्थ मला असं कधीच वाटलं नाही की मी काहीतरी खूप काही ग्रेट केलंय. कारण ह्या गोष्टीची मला पूर्ण जाणीव आहे की जगात खूप अशी माणसं आहेत की ज्यांनी म्हणजे अंगावर शहारे येतात, त्यांचा भूतकाळ बघितला आणि त्यांनी जे करून गेलेत किंवा जे आत्ता पण जिवंत असणारे हयातीत पण असे काही लोक आहेत.
हो.
त्यामुळे मला कधी वाटलं नाही असं की मी काहीतरी लय भारी काही केलंय. हा, मात्र अं, जरा फिल्मी प्रवास आहे असा. <laughs> आपल्याकडे लोकांना जसं स्टोरीज आवडतात ना, की तर त्या त्या अर्थाने खूप साजेशी स्टोरी आहे.
थोडक्यात तो प्रेक्षकांना ती एक तो जी फिल्मी प्रवास आहे तो एक वेगळ्या पद्धतीने आम्हाला ऐकायला आवडेल.
<laughs> हा हा त्यातली काही झलक म्हणू शकतो आपण, त्या जगण्यातली काही गोष्टी असं म्हणू शकतो.
हेच आम्हाला चित्रपटात पाहायला मिळणार आहे.
हा, जवळपास <laughs> जवळपास तेच.
येस. पण सर आता एवढा तर प्रवास झाला, पण या चित्रपटात ना नवनवीन चेहरे येत आहेत, तर असं थोडंसं धाडस केल्यासारखं असं वाटतंय की आता आपण नवीन चेहरे घेऊन आलोय किंवा नवीन काहीतरी घेऊन आलो, कारण की आपण आता सतत बघत असतो की चित्रपटात आपल्याला काही ठराविक असं म्हणू शकतो काही ऍक्ट्रेस ऍक्ट्रेस आपल्याला ते दिसतातच, पण आपण काहीतरी नवीन चेहरे घेऊन आलो, त्यामागचं काही कारण असेल?
हम्म हम्म
कारण की ही बिग बजेट फिल्म आहे.
त्या हम्म फिल्म मोठी आहे. नाही, नवीन चेहरा घेण्याचं ना मूळ एक कारण हे असं आहे की ती गोष्ट, जी गोष्ट मला सांगायची आहे ना, ती गोष्ट त्या गोष्टीची जी गरज आहे त्याला, त्याच्यातलं जी ओरिजिनलिटी आहे त्या गोष्टीतली, मला चेहरे पण तसेच पाहिजे होते, ओरिजिनल, फ्रेश. त्या गोष्टीतलं नाविन्य पण चेहऱ्यांमध्ये पण पाहिजे होतं. त्यामुळे खरं तर ते नवीनच सगळे पात्र निवडायचे असं मी ठरवलं. आणि आत्ता मी ते बघताना मला समाधान वाटतंय. आणि जेव्हा तुम्ही बघाल तुमचंही मत हेच असेल हे मला विश्वास आहे.
येस, नक्कीच. पण सर दिग्दर्शन दिग्दर्शक म्हणून ज्या अडचणी येतात त्या ऑफकोर्स आल्या असतील. असं म्हणणारच नाही की एखादी कलाकृती उभी करताना अडचण येत नाही, असं कधी होतच नाही.
हम्म हम्म हम्म
पण असा कोणता सीन असेल किंवा असं कोणती ती वेळ होती की ते खूपच अडचण आली आणि आता कुठेतरी आपण निराश होतो ना की काय होईल आता पुढे, कसं करणार, असं काही झालेलं?
हम्म हा, ही आता तुम्ही जे टीजर मध्ये किंवा त्या गाण्यांमध्ये सूर्यफुलांचे ते सुंदर शॉट्स बघताय, त्याच्यासाठी आम्ही हा तर ते सूर्यफुलासाठी आम्ही प्रचंड मेहनत घेतली.
आणि ते पक्ष्यांचे थवे. हा,
म्हणजे ते जिथं मला ते फ्लॅट नको होती, ते शेत जमीन वाटू नये ह्याच्यासाठी आम्ही त्या अत्यंत खडकाळ याच्यामध्ये तळ्याच्या आजूबाजूला एकदम हार्ड जमिनीमध्ये मॅन्युअली हाताने ते लोकांनी तीस हजार खड्डे केले आणि त्याच्यामध्ये ती फुलं त्या नर्सरीमध्ये तेवढे प्लांट्स बनवले, तिथं आणून लावले, केले, सगळं केलं. आणि तोपर्यंत <clears throat> लक्षात आलं की अरे लँडस्केपमधली पूर्ण ग्रीनरी गेली आहे आणि आणि हा उन्हाळा आलाय, आता हे सगळं कॅन्सल, आता मग सगळं पुढच्या वर्षी.
वाह!
तर हा अशा काही गोष्टीला मी अडचणी समजतो. म्हणजे त्या आता अडचणी आल्या, आम्ही कमी पडलो किंवा मला हवं तसं त्या गोष्टी घडल्या नाही. आणि मग म्हणजे त्या प्रेमातली ऊर्जा किंवा त्याच्यातला तो ते म्हणतो ना स्पिरिट एक प्रकारचं, ते चैतन्य, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी मला ते त्याचं लँडस्केप पण तसं पाहिजे होतं. त्यामुळं मग ते थांबलो आम्ही, पुढच्या वर्षी गेलो सगळ्या गोष्टी.
ओके. म्हणजे किती वर्ष हा चित्रपटाचं असं एक प्री प्लॅनिंग किंवा असं किती वर्ष सुरू होतं?
आता हे पाचवं वर्ष आहे.
म्हणजे पाच वर्षापासून हा चित्रपट घडतोय?
हम्म घडतोय.
बापरे!
हा.
म्हणजे खूप जास्त आता एक्साइटमेंट लागली की नेमका हा चित्रपट नेमका काय असेल आणि कशा पद्धतीने असेल. पण जसं नवीन चेहऱ्यांचं आपण म्हटलो आत्ता थोड्या वेळापूर्वी, पण सर ही कास्टिंग झाली कशी?
हम्म. <chuckles> आता ते पण तसंच आहे. आता हे जरा बातीच वाटेल लोकांना, ते आजूबाजूचीच पोरं आहेत सगळे माझ्या, त्यातले एक दोन माझ्या गावातलीच आहेत, एक दोन गावाच्या शेजारचे आहेत, बऱ्यापैकी मला माहीतच असलेली मुलं आहेत. आणि कोणी त्यातलं प्रोफेशनल ऍक्टर आहे वगैरे असं काही नाही. मी त्यांना निवडलं आणि तू हे कर तू हे कर, ते तयार झाले. वर्ष दोन वर्ष सगळ्यांनी तयारी केली, त्याच्यात पूर्ण ते आपापल्या कॅरेक्टरमध्ये राहिले सगळे. आणि मला स्वतःलाही वाटलं नव्हतं की असं काहीतरी मिळेल मला, ते मिळाले आणि ते तुम्हाला बघायला भेटेल या सिनेमाच्या माध्यमातून.
वाह! हो. पण फिल्म मेकिंग पहिल्यांदा आपण करताय, त्याचा एक्सपिरियन्स आतापर्यंत आपण ऐकतच आलोय. पण हा अभ्यास सुरू कसा झाला? आणि आपण असं बोलतो ना की कोणाला तरी आपण प्रेरित ठेवतो किंवा आपण कोणाचा तरी आदर्श घेतो, असं कोणाचा घेतलेला?
हम्म. कुठला एका डिरेक्टरचं तर नाव घेऊ शकणार नाही मी.
येस.
<clears throat> मात्र तुमचा प्रश्न समजला नाही तुम्ही.
म्हणजे मी असं म्हणते की आता ही जर्नी, आता फिल्म मेकिंग करायची तर आपण अभ्यास करतो ना, तो अभ्यास कशा पद्धतीने केला?
हम्म. हम्म. <chuckles> हे परत अजून तसंच आहे, लोकांना हे जर आतीच करते वाटणार आहे. अभ्यास करता करता झाला, कारण मला फिल्म मेकिंग मधली खरंच काही प्रोसेस माहित नव्हती. आणि हा एक व्हिज्युअल आर्टिस्ट आहे आणि म्हणजे एक चित्रकार आहे आणि त्या व्हिज्युअल्सचं एक बऱ्यापैकी समज आहे, बऱ्यापैकी म्हणतोय फार नाही, तर त्याचा उपयोग सिनेमाला होऊ शकतो एवढं मला माहित होतं. त्याच्या व्यतिरिक्त खरं एक हा चांगलं ऑब्झर्वेशन आहे, अशा काही बेसिक गोष्टी होत्या. मात्र सिनेमाचं एक बेसिक ग्रामर म्हणून काय काय असायला पाहिजे किंवा एक एकंदरीत त्याची प्रक्रिया प्रोसेस कशी असते ह्याच्याबद्दल मला काही डिटेलमध्ये बिलकुल माहित नव्हतं.
तो अभ्यास पण करता करता झाला.
येस.
म्हणजे ह्या पाच वर्षात माझा एक सेल्फ फिल्म मेकिंगचा पूर्णपणे कोर्स झाला असं मी म्हणू शकतो.
पूर्ण.
म्हणजे बनवला पण स्वतः, आता रिलीज पण स्वतः करतोय. त्यामुळं म्हणजे बनवणं आणि विकणं ह्या दोन्ही गोष्टींची प्रक्रिया पूर्ण माहीत झाली.
येस. पण हो, ते तर अभ्यास झाला.
म्हणजे अभ्यास झाला तुमच्या ह्याच्यात.
पण आता प्रमोशन करणं हे पण एक खूप महत्त्वाचा घटक येतो, जे आता सध्या सुरू आहे.
हम्म हम्म हम्म
पण ते आणखी वेगळ्या पद्धतीने आपण करतो असं म्हणू शकतो आपण, कारण की काही ना काही नवीन करत राहिल्यावरच ते प्रेक्षकांपर्यंत खूप वेगळ्या पद्धतीने पोहोचतं.
हम्म जात होय.
काय विचार केलेला याबद्दल, प्रमोशन बद्दल?
मला वाटलं नव्हतं मी एवढा बोलेन, <laughs> कारण मी रोज सगळ्यांना बोलतोय, सगळ्यांसोबत गप्पा मारतोय, मला मजा येते खरंय, पण मला वाटलं होतं मी एवढा बोलू शकतो आणि मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात एवढा बोलतोय सध्या. कारण माझी तळमळ एकच आहे, ही गोष्ट लोकांपर्यंत गेली पाहिजे, ह्या सगळ्यांची मेहनत लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे.
येस.
काहीतरी दर्जेदार करण्याचा प्रयत्न सगळ्या माझ्या टीमने केलेला आहे.
येस.
दिवस रात्र त्यासाठी सगळे झटलेले आहेत आणि हे पोहोचावं ही ही जी ह्या त्या तळमळ आणि भावनेसाठी हे सगळं सुरू आहे. प्रमोशनची प्रक्रिया सुरू आहे. मी अजून हे जरा शिकतोय, म्हणजे अजून काय करू शकतो किंवा काय, आणि ऑफकोर्स त्याचे एक्सपर्ट लोक सोबत आहेत माझ्या, ते ज्याप्रमाणे म्हणतात त्याप्रमाणे सगळं सुरू आहे. लोकांना आवडतंय ही याच्यात ह्याच्यात पण एक वेगळं समाधान आहे.
येस.
म्हणजे लोक टीजर बघून, गाणी बघून खूप छान प्रतिक्रिया देत आहेत.
गाण्यांत वन वन मिलियन्स पर्यंत व्ह्यूज गेलेत.
हो, काही एक मला वाटतं गाणं दोन मिलियनच्या पण पुढे आहे, चार चोवीस पंचवीस लाख वगैरे असं.
हो.
आणि सध्याच्या आपल्या काश्मीरमध्ये आतंकवाद्यांनी हल्ला केला आणि ह्या सगळ्या ही वाईट घटना घडली, ह्या सगळ्या पार्श्वभूमीत सुद्धा लोक ते बघतायत किंवा त्यांना ते आवडते, उत्सुकता आहे, हे दिसतंय आम्हाला, आम्हाला जाणवतंय की ते रिव्ह्यूज येतात ना.
हो. हो. हो.
सो एकंदरीत चांगलं आहे. प्रमोशनच्या बाबतीत म्हणाल तर ते बऱ्यापैकी पोहोचतंय. आता अजून आपल्या माझ्याकडे पंधरा एक दिवस आहेत, त्याच्यात त्याच्यात अजून जेवढी जास्त पोहोचवण्यासाठी मेहनत घेता येईल तेवढी आम्ही सगळे घेतोय आणि रसिक प्रेक्षक पण प्रेम करतील त्या त्या मेहनतीला, त्या कलेला दाद देतील असं वाटतंय.
येस. हो. येस. येस. पण घरच्यांकडनं या कलेला दाद मिळाली आहे, काय प्रतिक्रिया आल्यात घरून?
ते फार न्यूट्रल असतात खरं म्हणजे, कारण आता वीस एक वर्षाचा माझा चित्रकलाचा प्रवास आहे आणि त्यांनी सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत.
येस.
म्हणजे मान सन्मान, पुरस्कार, लोकांचं प्रेम, हे सगळं बघितलंय त्यांनी भरपूर. त्याच्यामुळं तसं तेवढी म्हणजे तेवढा काही फार हे दिसत नाही. मात्र सिनेमा नाही म्हणलं तरी तसं उतावळीच फील्ड आहे, तर ते ते थोडं जाणवतंय की म्हणजे चित्रकलेपेक्षा म्हणजे चित्रांच्या जे काही गोष्टी मिळाल्या मला, मान सन्मान, पुरस्कार, अमुक तमुक, तर त्याच्यापेक्षा जरा त्यांची उत्सुकता याच्यात जास्त दिसते एवढं.
येस. हो. <chuckles> येस.
<laughs>
पण आता जसं तुम्ही म्हणालात, की मान-सन्मान तर तुम्हाला खूप मिळालेत. पण आता सध्या एका वरळीच्या अ, सेमिनारच होतं ना काहीतरी किंवा एक्झिबिशन होतं हां, एक्झिबिशनमध्ये सीएम आलेले आणि त्यांनी तुमचे पेंटिंग्स पाहिले.
हम्म. हा, एक प्रदर्शन होतं. हो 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 हो.
काय प्रतिक्रिया दिल्यात त्यांनी?
हा, ते बेसिक दोन तीन गोष्टी बोलले, कारण त्यांच्या लक्षात होतं की ते सीएम असताना त्यांच्या हस्ते एक दोन तीन पुरस्कार मला मिळालेले होते, एबीपी माझा सन्मान, महाराष्ट्रीयन ऑफ the year असं काही.
येस. हं.
त्यामुळे त्यांना ते क्लिक पण झालं की असं असं, आणि कौतुक केलं त्यांनी, शुभेच्छा दिल्या. सिनेमाचा टीजर बघितला आणि टीजर आवडला त्यांना फार.
वाह!
हा, आणि काहीतरी म्हणजे कधी नाही पाहिलं असं काहीतरी अनुभव आला म्हणले एवढं बघून मिनिटाभरातच. खूप खूप शुभेच्छा. असं ते मी एवढं बेसिक फार काही बोललो नाही, घाईत होते सीएम साहेब.
येस. <chuckles> पण या सिनेमाच्या प्रोसेसमध्ये तुमची एक आवडती गोष्ट कोणती होती?
सिनेमाच्या प्रोसेसमध्ये माझी आवडती गोष्ट आठवून सांगायला लागायला लागली <laughs> कारण खूप अशा गोष्टी होत्या ज्या आवडल्या, खूप अशा गोष्टी होत्या जिथं जसं म्हणलं ना की नर्वस झालो आम्ही शूट पोस्टपोन वगैरे करायला लागल्यामुळं.
<chuckles>
आवडती गोष्ट मग पॅकअपचा दिवस.
<laughs> की म्हणजे आता सगळं झालंय.
<laughs> हा, ती एक आवडती गोष्ट होती. आणि खूप शंभर सव्वाशे लोकांचा आमचा क्रू होता आणि खूप फॅमिली सारखं सगळं झालेलं होतं.
येस.
खूपच गौरवाचं वातावरण. माझ्या सगळ्या भावंडांनी, मित्रांनी खूप मेहनत घेऊन सगळ्यांची सेवा केलेली आणि त्याची पावती मिळाली. जाताना एवढ्या सगळ्या शंभर सव्वाशे लोकांमधली जवळपास अर्धी एक लोक तरी रडून गेली, म्हणजे इतकी भावनिक भावूक होऊन गेली.
बापरे!
तो तो दिवस लक्षात राहिला. तो माझ्यासाठी तो जास्त आनंददायी दिवस होता की सिनेमा बनवला, माझं स्वप्न पूर्ण केलं, सगळं खरं आहे, पण कोण दुःखी झालं का बाबा, कोणाला त्रास झाला का, काय असं काय दिसलं नाही.
येस. येस. पण
उलट लोक खूप भावूक होऊन म्हणजे गेले.
गेलीत परत.
हा.
<chuckles> येस. पण सर आता एवढा छान विषय, एक वेगळा विषय तुम्ही घेऊन येतात. कारण की लव्ह स्टोरी खूप येतात. पण अशी एक वेगळी लव्ह स्टोरी आता आमच्या समोर घेऊन येणार आहेत.
हम्म.
तर प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल तुम्हाला जाता-जाता?
<laughs> प्रेक्षकांना मी तेच सांगेल जे खरं मागच्या दोन तीन दिवसात सगळ्यांबरोबर बोलतोय, कारण तीच माझी तळमळ आहे की एक कलावंत म्हणून तुम्ही मला बघत आलेला, ज्या तन्मयतेनं कलाकृती मी केल्या, तुमच्यापर्यंत पोहोचल्या, तुम्ही प्रेम केले, त्याहूनही जास्त कष्ट मेहनत घेऊन मी एकटाच नाही तर माझ्या सगळ्या टीमने आणि सगळी मुलं नवीन आहेत, सगळ्या गोष्टी अशा प्रकारे उभ्या केलेल्या आहेत की ते सहजासहजी शक्य नव्हतं खरं, पण ह्या सगळ्यांच्या साथीमुळे हे शक्य झालंय. आणि खूप काहीतरी दर्जेदार करण्याचा प्रयत्न केलाय आम्ही आमच्या परीनं, marathi फिल्मच्या मानाने, त्याच्या बजेटच्या मानाने, ह्या सगळ्या गोष्टीने. तर माझी ही विनंती आहे की सगळ्यांनी हा सिनेमा मोठ्या पडद्यावरच बघावा, कारण त्याच्यातलं जे काही सौंदर्य, तुम्हाला मी रिपीट करतो की जी माझी चित्र आहेत ती तीच कशी चालती बोलती झाली तर मोठ्या पडद्यावर कशी वाटतील ह्याचा आनंद घेण्यासाठी, त्या रंगांची उधळण केलेली आहे त्याचा आनंद घेण्यासाठी, हे मी जे नवीन चेहरे म्हणतोय सगळे, एकदा प्लीज त्यांचं काम बघा, काय जीव ओतलाय त्यांनी ते बघण्यासाठी, हे सगळं ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेण्यासाठी माझी विनंती आहे की तुम्ही हे मोठ्या पडद्यावरच बघावं, हे थिएटरलाच बघावं.
Yes, thank you so much sir आणि ऑल the very best तुमच्या या जर्नीसाठी तुम्हाला.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.